नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक आदिनाथ कोठारेला आपण अनेक सिनेमा आणि वेब सिरीजच्या माध्यमातून भेटलो असो. आदिनाथ आता मालिका विश्वात दमदार एंट्री घेण्यासाठी सज्ज झालाय. स्टार प्रवाहच्या नशीबवान मालिकेतून रुद्रप्रताप घोरपड्याच्या रूपात आदिनाथ प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. रुद्रप्रताप घोरपडे हा नागेश्वर घोरपडेचा एकुलता एक मुलगा. दिसायला रुबाबदार, जणू एखादा राजकुमारच. स्वभावाने मनमिळाऊ, सर्वांची मदत करणारा रुद्रप्रताप नागेश्वरच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध आहे. वडिलांचा मोठा बिझनेस असल्याने रुद्राला परदेशी पाठवण्याची त्याच्या वडिलांची म्हणजेच नागेश्वरांची इच्छा असते. पण रुद्रने गावात राहून आपल्या लोकांच्या मदतीसाठी आणि सेवेसाठी आपलं आयुष्य वाहून घेण्याचा निर्णय घेतला. तर आदिनाथ कोठारेसाठी रुद्रप्रताप ही भूमिका ड्रीम रोल आहे. या भूमिकेविषयी सांगताना आदिनाथ म्हणाला, या मालिकेसाठी मी प्रचंड उत्सुक आहे. माझी ही पहिलीच दैनंदिन मालिका आहे. गेली अनेक वर्ष मालिका करण्याचा विचार सुरू होता. नशिबाने नशीबवान मालिकेच्या निमित्ताने हा योगायोग जुळून आला. टीव्ही हे फक्त माझंच नाही तर प्रत्येकाचं आवडतं माध्यम आहे. मालिकेच्या माध्यमातून तुम्ही घराघरात पोहोचता, प्रेक्षकांच्या कुटुंबाचा भाग होता. नशीबवान मालिकेची गोष्ट अतिशय सुंदररित्या गुंफण्यात आली आहे. रुद्रप्रताप या भूमिकेला देखील अनेक पदर आहेत, जे हळूहळू उलगडतील. स्टार प्रवाह वाहिनीसोबत जुनं नातं आहे. निर्माता म्हणून कोठारे विजनची पहिली मालिका स्टार प्रवाहसोबत केली. त्यानंतर अनेक सुपरहिट मालिका स्टार प्रवाहसोबत केल्या. पुन्हा एकदा नव्या प्रोजेक्टची सुरुवात महाराष्ट्राच्या नंबर वन वाहिनीसोबत होते, याचा अतिशय आनंद आहे. मालिकेत दिग्गज कलाकारांची फौज आहे. गणेशोत्सवाच्या धामधुमीत अतिशय छान कलाकृती माझ्या वाट्याला आली. मला खात्री आहे, बाप्पाच्या आशीर्वादाने नशीबवान मालिका देखील प्रेक्षकांच्या मनात नक्कीच घर करेल. तेव्हा नक्कीच पाहायला विसरू नका आमची नवीन मालिका नशीबवान, पंधरा सप्टेंबरपासून रात्री नऊ वाजता फक्त स्टार प्रवाह वाहिनीवर. दरम्यान नशीबवान या मालिकेमध्ये आदिनाथ सोबत सोनाली खरे, अजय पुरकर, नेहा नाईक, प्राजक्ता केळकर असे दमदार कलाकार सुद्धा पाहायला मिळणार आहेत. तर या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.